श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचा दिवस आनंदाचा सुखाचा जावो हीच आज मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्या सर्वांनाच माहिती आहे गुरुपौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेचा दिवस आपण का साजरा करतो, गुरुपौर्णिमा कशा पद्धतीनं साजरी करावी हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि आज या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अतिशय साधा सोपा उपाय मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामधील झाडूला गुपचूप ही एक वस्तू बांधायची आहे. यामुळं आपल्या घरामध्ये कितीही आजारपण असेल, शत्रुबाधा असेल, इडापिडा असेल तर ती नष्ट होईल. घरात सुख शांती समृद्धी नांदेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. यामुळं आपल्या घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी नांदणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी म्हणजेच फक्त पैसा किंवा धनसंपत्ती असं नसतं. आपल्या घरांमध्ये धनधान्य, आपल्या मुलाबाळांचं आरोग्य, आपली मुलं बाळं, आपल्या घरामध्ये असणाऱ्या इतर व्यक्ती ही देखील आपल्या घरातील एक प्रकारची धनसंपत्ती मानली जाते. आणि म्हणूनच जर आपल्या घरातील व्यक्ती आजाराने त्रस्त असतील तर किंवा त्यांना इतर नजरबाधा झालेली असेल, नजर दोष झालेला असेल, त्यामुळे त्यांना काही शारीरिक आजारपण असेल तर ते देखील दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, आपण आपल्या मुलांना जर नजरबाधा झाली किंवा नजरदोष, ज्याला आपण थोडक्यात आपल्या गावठी भाषेमध्ये म्हणतो, कोणाची तरी याला दृष्ट लागली आहे, तर ती देखील आपण झाडूच्या साह्यानं कधी कधी काढतो. तर बघा, आपल्या आजीला किंवा आईला झाडूच्या साह्यानं दृष्ट काढताना देखील तुम्ही कधी पाहिलं असेल. तर ती का काढतात, तर याच्यामुळेच काढत असतात, कारण की ती झाडूमुळे आपल्या मुलांना झालेली नजर बाधा जी आहे तर ती नष्ट होते म्हणूनच. आणि म्हणूनच आपल्या घरातील जी पण नजर दोष आहे किंवा आपल्या घराला लागलेले दोष असतील, आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, यामुळे काही अडचणी येत असतील तर आपल्याला अशी एक वस्तू आज संध्याकाळी गुपचूप झाडूला बांधायची आहे. तर बघा, संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामधील झाडू घ्यायचा आहे, म्हणजेच जिला आपण केरसुनी म्हणतो. तर बघा, संध्याकाळी घरामध्ये लक्ष्मी येण्याच्या वेळी आपण घर स्वच्छ करत नाही, त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ आहे तर त्याच्या अगोदरच तुमचं घर स्वच्छ झाडूने झाडून काढायचं आहे. आणि नंतर न संध्याकाळी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवाबाती करायची आहे आणि नंतर हा एक उपाय करायचा आहे. तुळशीजवळ आज पौर्णिमा आहे, त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तर बघा, झाडूला कोणती वस्तू बांधायची आहे तर आपल्याला कलाव्याचा धागा जे आपण रक्षासूत्र म्हणून आपल्या हातामध्ये बांधत असतो तर तो धागा बांधायचा आहे. तर तुमच्याकडे हे जे कलाव्याचा धागा आहे जर नसेल तर तुमच्या घरामध्ये असणारा सुती जो धागा आहे पांढऱ्या रंगाचा तर तो तुम्ही हळदीनं पिवळा आणि लाल करून घ्यायचा आहे. याचे 7 पदर तुम्हाला करायचे आहेत आणि नंतरनं हा जो 7 पदर केलेला धागा आहे किंवा कलाव्याचा धागा आहे तर तो तुम्हाला तुमच्या झाडूला बांधायचा आहे. यानंतरनं तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्या दिव्याखाली तुम्हाला प्लेट ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढून त्याच्यावरती तांदूळ ठेवून हा दिवा त्याच्यावरती ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतरनं तुम्हाला ही जी झाडू आहे कलावा बांधलेली आणि ही जी प्लेट आहे दिव्याची तर ती तुम्हाला तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्याला घेऊन जायचं आहे. तर तिथं तुम्हाला ईशान्य कोपरा जो आहे तर तो अगोदर स्वच्छ करून घ्यायचा आहे, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतरनं तिथं तुम्हाला ही जी झाडू आहे तर झाडू आणि हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, झाडूला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि याच्यावरती तुम्हाला चिमूटभर धने ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीनं ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला झाडूची पूजा करायची आहे. झाडूची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हा झाडू कोणीही पाहता कामा नये, यामुळे तुम्हाला या झाडूवरती एक स्वच्छ कापड झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला झाडूची पूजा करायची आहे. ईशान्य कोपरा हा आपल्या घरातील जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास हा ईशान्य कोपऱ्यामध्ये असतो आणि म्हणूनच आपल्याला असा एक दिवा आपल्या ईशान्य कोपऱ्याला घरामध्ये लावायचा आहे. यामुळं आपल्या घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत, शत्रुबाधा असेल, इडापिडा असेल तर ती नष्ट होणार आहे. आपल्या घराची प्रगती होणार आहे. आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास राहील. घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. आणि यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी म्हणजे हा दिवा आहे तर तो रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी 6 वाजताना किंवा 7 वाजता लावला, प्रज्वलित केला तर तो रात्री 12 वाजेपर्यंत जळेल, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. इतकं तूप किंवा तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालून घ्यायचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना आपल्याला या झाडूनं तुमची जी घरं आहेत तर ती स्वच्छ झाडून काढायची आहेत आणि हा जो कलाव्याचा धागा आहे तर तो तुम्हाला सोडून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तर अशा पद्धतीनं हा जो एक उपाय आहे तर तो तुम्ही करायचा आहे आणि या दिव्याखाली ठेवलेले तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.